हॅलो गाईस, कसे आहात सगळे? तर आज बनवलं आहे चिकन. तर त्याची आता रेसिपी बघूया. तर त्यासाठी चिकन स्वच्छ धुवून त्यामध्ये लिंबू पिळून घेऊया आणि आता घालूया मीठ, मालवणी मसाला, गरम मसाला, हळदी. व्यवस्थित मिक्स करूया आणि मॅरिनेट व्हायला ठेवून देऊया. चिकन तर आता मॅरिनेट झालं आहे, तर आता आपण फोडणी देऊया. तर त्यासाठी एक टोप गरम केला आहे, त्यामध्ये तेल घातले. तेल तापल्यावर कढीपत्ता आणि कांदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कांदा व्यवस्थित परतला आहे, आता घालूया मालवणी मसाला. तेलात मसाला व्यवस्थित परतवून घेऊया. मॅरिनेट झालेलं चिकन घालून घेऊया आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता झाकण ठेवूया आणि वाफेवर चिकन शिजू देऊया. चिकनला छान पाणी सुटले, आता घालूया कांदा खोबऱ्याचं वाटण. वाटण घालून चिकन व्यवस्थित मिक्स करून घेऊया. वाटून घेतलेली कोथिंबीर पण घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चिकनला छान उकळी आली आहे. चिकन मस्तपैकी ते शिजलं आहे. तर बनवून तयार आहे आपलं चिकन. अशा प्रकारे आपलं चिकन इथे बनवून तयार आहे. भाकरीसोबत किंवा आंबोळ्यांसोबत चविष्ट लागतं. तुम्ही पण बनवा आणि खा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you for watching.